तेवढा तरी मला राहुल त्रिपाठीवरती सॉफ्ट कॉर्नर आहे आपल्या पुण्याचा प्लेअर आहे.
अरे बॉलिंग केली होती. शिट याने राहुल त्रिपाठीला बॉलिंग केली होती. काय म्हणायचं भाई?
काय बोलतो अरे हा-
तो एकदम करीना कपूर आहे बॅटिंग मध्ये. करीना कपूर पेक्षा भारी ठुमका मारतो तो. तू त्याला असं वाईड अँगल मध्ये वेलकम बॅक टू कचरा काय करतोय?
भाई वानिंदु हसरंगा एकदम गोड बॉल आहे त्याची ऍक्शन करतोय.
अच्छा पुष्पा.
येस
साईज बघितला का त्याचा? फ्लावर नाही कॉलीफ्लावर आहे
कॉलीफ्लॉवर वरनं आठवलं तू जर हसरंगाला इतका हेड देतोय तर आज तुला चेन्नई बद्दल काय बोलायचं?
हा.
इतकं भारी बॅटिंग आणि बॉलिंग केली आहे चेन्नईने तर.
चेन्नईवरती तर जरा हेट हेट दिला पाहिजे जरा असा. आज बसून थोडा हेट दिला पाहिजे. काय रे क्रू क्रू आज इकडं.
सरक सरक भाई आज मी हेड देणार आहे
अरे बाप रे direct crew in crew in video
बाप रे oh my god Chennai fan core fan is here काय बाबा काय एवढा त्रास झाला तुला?
काय?
मुंबईवाल्यांकडनं हेड घेण्यापेक्षा आपणच देऊ ना स्वतः स्वतः
हो हो.
ओ माय गॉड
थोडा त्रास कमी होईल आणि बडास पण निघेल माझ्या अंगातली
मला वाट मला वाटलं होतं मी जास्त हेट द्यायला लागेल तेव्हा तू थोडा सपोर्ट करशील. नाही रे एवढी वाईट नाहीये.
नाही नाही अजिबात नाही फुल हेड देणार
तर आज इथे दोन चेन्नईचे फॅन आणि एक आरसीबी फॅन बसलेला आहे तर बघूया आज मजा येणार आहे. थोडस काय म्हणायचं तुला चेन्नई बद्दल
चेन्नई सगळ्यात भारी टीम आहेच पाच ट्रॉफी आहेत आमच्याकडे.
आज कळालं मला किती भारी टीम आहे.
चाल
मला वाटलं आपण हेट देणार होतो.
थोडं आरसीबी समोर दाखवायला लागतं ना थोडं तर आजची मॅच कशी वाटली तुम्हाला तुम्हाला कशी वाटली चेन्नई फॅन
झाल्याशिवाय. आजची मॅच
मला तर एक नंबर वाटली. चेन्नई राणा जो खेळलाय nitish rana राजस्थान मधून एक नंबर. त्यात पाती राणानी भारी बॉलिंग केली तुमच्यातून. एकदम थोडं कंट्रोल ठेवला.
हम्म.
अश्विननी राणाला जर अश्विननी राणाची जर विकेट काढली नसती तर दोनशे दोनशे वीस तर सहज फिक्स होते भाई.
तर दोनशे पार easy easy easy
एक
ते पेटलं होतं मुझको राणाजी माफ करना. गलती मारे से हो गई.
गलती मारे से हो गई. त्यात आज राणा सकटच जसं riyan parag कॅप्टन होता थोडं कॅप्टन्सी त्यांनी थोडीशी सांभाळली त्याची आणि थोडस एका एंडनी जास्त नाही खेळला तो पण कुठेतरी डिसेंट एक स्कोअर होण्यासाठी जो सपोर्ट राहतो
हम्म.
anchor anchor as
हम्म.
तो येस तो मिळाला.
anchor केला
काय नाही तो पान पराग थुकून गेला इडलीवर.
पण
बाकी काय नाही.
ठीक आहे.
लाल चटणी मागितली होती पाचकन थुकून गेला.
आणि राजस्थानचा आत्ता म्हणजे दोन मॅचेसचा रिसेंटली हाच प्रॉब्लेम झाला की टॉप ऑर्डर त्यांची चांगली खेळत नाहीये. जसे की sanju samson झाला आणि नंतर जयस्वाल पाणीपुरी आपला काय माहिती काय होतंय एकदम कुठल्या दुःखात आहे काय माहिती खेळतच नाहीये
जयस्वाल
तो मिस करतोय त्याचं जुनं करिअर त्याला तेच हे टिकी बनव.
तो. <laughs>
एकदम एकदम फालतू खेळले आज माझ्याप्रमाणे चेन चेन्नई सुपर एकदम फालतू खेळले एकदम फालतू हे काय होतं गायक गायकवाड पण भंगार खेळला माझ्याप्रमाणे तर
कोण? राजस्थान? अच्छा चेन्नई फालतू खेळली. अरे गायकवाड भाई लिटरली एक वन सिक्स्टी
अरे गायकवाड तर चांगला खेळला की.
भाई वन फोर्टीच्या स्ट्राईक रेट खेळला तो वन फोर्टीच्या अरे उन्नीस वीस वीसचा
प्लस स्ट्राईक रेटने खेळलाय रे तो. तेच ते उन्नीस वीस होत आहे यार.
अरे पण हे काय बॉक्स क्रिकेट आहे का?
कमी स्ट्राईक
चारशे पाचशेचा स्ट्राईक रेट
अरे पण काय स्कोर होता पहिले आला एक तर पहिलाच
पण त्यांनी स्टार्ट
एक मिनिट एक मिनिट.
नाही नाही
तुम्ही ऋतुराजलाच एवढं शिव्या देताय चांगला खेळून मग बाकीच्या प्लेयर्सबद्दल थोडं बोला मला बरं वाटेल थोडस.
भाई तो तोच आमच्या टीमचा बॅकबोन आहे. की त्याच्यावरतीच अख्खी बॅटिंग चालते.
हा.
तो आला पहिल्या ओव्हरमध्येच.
मग.
पहिल्या पहिल्या का दुसऱ्या ओव्हरमध्येच आला. तो अख्खा पॉवर प्ले स्लो खेळला.
पहिल्याच ओव्हरमध्ये आला पहिल्याच ओव्हरला विकेट गेली.
पहिल्याच ओव्हरला आला. पहिलीच मेडन विकेट होती त्याची.
पहिल्याच एक्झॅक्टली पहिल्याच ओव्हरला आला. अख्खी पाच ओव्हर होते त्याच्याकडे की मारत खेळू शकत होता तो. तो एकदम स्लो खेळला. त्यानंतर मग बाकी सगळेच एकदम. एक तर मला कळत नाही.
Inspired by Thala.
Jofra आर्चरनी त्याचं करिअर रिटर्न केलं या मॅच मधून परत.
एक तर मला एक तर मला अजून कळत नाही की राहुल त्रिपाठीला घेतातच काय खेळायला.
एक्झॅक्टली माय पॉइंट
कॉन्वे आहे आपल्याकडे.
मला थोडा सॉफ्ट कॉर्नर आहे.
आणि त्यांनी
आम्ही लहानपणी खेळलोय सोबत.
मैं नहीं तो कौन वे असं झालं त्यांचं.
त्यांनी प्रूव्ह करून दाखवलंय की दोन तीन वर्ष केलंय प्रूव्ह कॉन्वेनी चेन्नईसाठी की ruturaj gaikwad आणि त्याची पार्टनरशिप खूप भारी चालते.
हम्म.
तरी पण त्याला बसवलंय. नशीब त्या हुड्डाला काढलं.
एक तर मला यावेळेस खूप वाटतं की चेन्नईला काहीतरी एकदम गणली आहे चेन्नई. एकदम ऑप्शनमध्ये गणली आहे का टीम सिलेक्शनमध्ये गणती आहे कळत नाहीये. आणि मेनली आता चेपॉक कसं स्पिनर ओरिएंटेड जास्त आहे. म्हणून तिथे स्पिनर जास्त चालतात. राईट
त्यांनी त्याचा रिटायरमेंट कोटा वाढवला ना.
आणि मग इथे इथे पण आज बाय लक बाय चान्स म्हणजे अश्विन एकदम गेम केले अश्विन.
चेन्नईने.
मी दरवेळेस जसा खेळतो आला थांबला आणि वाईट टाकला.
खरंय खरंय.
म्हणून राणा आउट आउट झाला.
हा खरं त्यांनी एकदम वाढ बघितलं की काय करणार आहे तो नेमका.
अश्विन हुशार आहे.
खूप खरं खूप स्मार्ट आहे. धोनी आणि त्याची कॉम्बिनेशन खूप भारी आहे.
फक्त आश फक्त त्यांचे कॉम्बिनेशन चांगले असून चेन्नई जिंकेल असं वाटत नाही ना मला.
खरे खरे दोन हजार एकोणीस पासनं चेन्नईनी वन एटी प्लस स्कोअर कधीच चेस केला नाही तरी पण ते सलग सेकंड टाइम पण त्यांनी बॉलिंग का घेतली पहिल्यांदा?
एक्झॅक्टली
की त्यांना माहिती आहे. आणि एक तर आपली बॉलिंग पण एवढी भारी नाहीये की वन एटीच्या आतमध्ये आपण अडवू शकतो.
कुठला तरी चेन्नई फॅन ऍक्सेप्ट करतोय बरं वाटतंय मला.
अरे खूप वैताग येतो मला बसून.
नाही नाही.
असं डायरेक्ट
चेन्नई फॅन बाकी दहा लोकांना शिवाय घालतातच. प्रॉब्लेम तो नाहीच आहे.
खरंय खरंय.
बो.
मग.
एकदम एकदम भंगार. मला जाम वाईट वाटलं मला. म्हणून मी बोललो दादाला बाजूला बस. मला हे द्यायचं आताच.
आणि जे रिसेंटचे जे दोन मॅच पाहिलेत तर मला असं वाटतं की खूप डिपेंडन्सी रचिन रवींद्र ruturaj gaikwad जवळपास दोघं तिघांवरच आहे.
हम्म.
आणि बॉलर्समध्ये स्पिनर्स म्हणजे स्पिनर्स वरच डिपेंडंट आहे.
हम्म. स्पिनर्स स्पिनर्सवरती डिपेंडन्स आहे.
तो पाथिराना कधीतरी चालला तर चालला.
तो खरं ते लास्टला
हा.
हा.
अरे ते काय मलिंगा लाईट.
येतो आणि ते बॉलर काढून जातो तो. खालचे टेलेंडर्स काढतो तो आणि जातो.
मलिंगा लाईट येतो.
आणि हे बघ त्याला पण वाईट वाटलं चेन्नईच्या बॉलर्सचं ऐकून.
हे बा असं प अशी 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 पडती आमची लाईनअप.
खरे खरे सेम
आणि ते ते खलील अहमदला तर काय विकेट्स मिळतात मला कळत नाही म्हणजे.
मला वाटतं ही ऍक्शन फिगर ना ते येल्लो केसमुळेच सारखी पडते.
तर हा काय म्हणायचंय तुला अजून?
बाकी काय नाही धोनी खेळला धोनी छान खेळला.
हा मला एक
बरं वाटलं मनाला.
धोनी आता
अजून स्पीड खेळला असतं ना मला एक म्हणायचं आहे दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे आज चान्स होता बरं का की सहा बॉल वीस रन करायचे होते आणि त्यातला पण पहिला बॉल वाईड गेला.
हा same same bowler same bowler
same Sandeep Sharma.
दोन हजार तेवीस राईट दोन हजार तेवीसमध्ये संदीप शर्मानी सेम
Sandeep Sharma दोन हजार तेवीसमध्ये.
सेम धोनीला धोनी पण आउट झाला
बॉलिंग केली आणि सेम रन पाहिजे होते.
सहा बॉल वीस रन पाहिजे होते ते आपण सहा बॉल वीस रन पाहिले होते. आज काय ते बदललं नाही धोनी साहेब आउट झाले.
काहीच झालं नाही. धोनी आउट झाला तेव्हा पण धोनी आउट झालेला.
हा माझ्यासाठी मॅच माझ्या
काय म्हणायचंय थालाला याच्याबद्दल?
खूप थालानी प्लीज रिटायर व्हावं.
माझ्यासाठी मॅच
माझी खरं इच्छा आहे.
प्लीज चेन्नईवाले ऐका सगळ्यांनी.
नाही नाही खरी गोष्ट आहे भाई. जेवढी इज्जत त्यांनी कमवली आहे ते आता खूप डिक्लाइन होत चाललंय त्याचं.
एक मला एक काय वाटतं माहिती का?
हम्म.
चल तू चेन्नईचा आहे तुला तर थालाची रिस्पेक्ट आहेच. मी आरसीबीचा असून मला थालाची रिस्पेक्ट कधी असते माहिती का?
खूप जास्त. रिटर्न बास बास.
लास्ट टाइम ज्यावेळेस चेन्नई जिंकली ठीक आहे एकदम धोनी ज्यावेळेस रडला होता त्यावेळेस जर रिटायर रिटायर झाला असता ना तर best farewell ever in the world असं झाला
खरंय. फेरी टेल एंडिंग होती ती एकदम चेन्नईसाठी. खरंय खरंय.
अरे पण तो स्वतःचा विचार नाही करत ना.
असता मला.
तो फॅन्सचा विचार करतोय.
फॅन्सचा विचार करतोय म्हणून खेळतोय.
फॅन्ससाठी त्याचे किती व्हिडिओ येतात पाय लंगडते तो त्याचं आज हुक शॉट्स मारताना सुद्धा नंतर चालत चालत असा असा करत होता.
खरंय.
मला वाटतं फॅन्सपेक्षा जास्त ते सात आठ करोड जे मिळतात त्याला त्याची
अरे चार साडेचार करोड
अरे त्याच्यासाठी सात आठ करोड काय
जास्त.
हा ना.
एक्झॅक्टली माय पॉईंट मग कशाला त्रास करून घेतो एवढा सात आठ करोड घेऊन?
रिच
अरे मग ते फॅन
फॅन्ससाठी.
सोड बस शेती कर पैसा कमव ऍड्स कर. मला तर वाटतंय मला एक गोष्ट बोलायची.
अरे सगळे virat kohli सारखे थोडीच असतात मॅच खेळायचे आणि लंडनला निघून जायचं.
अरे
फॅन्ससाठी पण करतात लोक काय काय.
खरे खरे देशात राहतात आमचे लोक.
अरे माझा मुद्दा असा आहे माझा मुद्दा असा आहे की थाला म्हणजे जेवढं बॅटिंग आणि कॅप्टन्सी नॉट कॅप्टन्सी बॅटिंग जेवढी भारी किपिंग <laughs> किपिंग आणि जे करत ऍज अ प्लेअर जेवढं खेळत नाहीये ना भारी तेवढे ऍड्स तो चांगले करतोय.
देशात राहतात. हा. हा तेच कॅप्टन्सी पण.
त्यांनी अजून मोर ऍड्स करायला पाहिजे क्रिकेट सोडून मला असं वाटतं.
ऍड्स तर ते तर नवीन करिअर career two point O बडी बात इंडस्ट्री के लोक
हम भी तुम पे मरने लगे.
नवीन बघितली नाही का?
एक्झॅक्टली आता चेन्नईला सगळ्या टीम्स अशा करतायत. जसं तू केलास.
खरे खरे एकदम रिअल पण चांगलं वाटतंय मुंबई पण हारते म्हणून आमच्यासोबतच.
That doesn't matter to us
थोडं आणि तुमचं तर काय पाच पाच झिरो ट्रॉफी वाल्यांना आम्ही गिरफ्तार नाही
ते त्या
<laughs> अगेन आलं. हारते हारायला आले की लगेच ट्रॉफी मध्ये येते.
आम्हाला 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 फक्त फरक पडतो मुंबई इंडियन्स कारण की पाच पाच
ट्रॉफी
कसं आहे कसं आहे
ट्रॉफी घेते. अर्च रायवल आमची मुंबई.
प्लीज
ते एकदम ते दोन मोठे बोलत असतात आणि आपलं लहान पिंट्या येतो ना दादा मला पण दादा मला पण. तसे आहे तुमची भांडणं सगळे.
मी तर ह्याला एवढे रील पाठवतो चेन्नई आरसीबी झाल्यापासून. हा पण मला असले रील पाठवतो खतरनाक एकदम.
हेटर हेटर
तेवढा तरी मला राहुल त्रिपाठीवरती सॉफ्ट कॉर्नर आहे आपल्या पुण्याचा प्लेअर आहे.
अरे बॉलिंग केली होती.
विठ्ठल.
शिट याने राहुल त्रिपाठीला बॉलिंग केली होती. काय म्हणायचं भाई?
काय बोलतो? अरे हा व्हिडिओ बघितले तेव्हा
हा नाही तेव्हा व्हिडिओ नव्हते काढले.
एक मिनिट एक मिनिट.
अच्छा हा का?
भाई ऐक ना त्याला त्याला बॉलिंग करताना
सांगितलेलंस तुम्हाला
हा.
यांनी खरंच बॉलिंग केली राहुल त्रिपाठीला. डेक्कन जिमखानाला हा पण जायचा.
wow I can't believe it
केदार जाधव सोबत खेळायचा राहुल त्रिपाठी. आम्ही करायचो त्याला बॉलिंग त्या त्याला तेव्हा पण बाउन्सर नाही खेळता यायचं. अजूनही त्याला बाउन्सर नाही खेळता येत.
जवळ असं असं करायचं काही
अरे तो ते तो एकदम करीना कपूर आहे बॅटिंगमध्ये. करीना कपूरपेक्षा भारी टुमका मारतो तो. तू त्याला असं वाईड अँगलमध्ये
भाई खरं जाम जाम मला असं
अरे तो प्रत्येक शॉटला तीन वेळा बॅकलिफ्ट करतो. एक दोन बोल्ड
अरे म्हणजे चेन्नई इंटेंटच दाखवत नाही की आम्हाला जिंकायची इच्छा आहे असं करून.
करेक्ट
असं इंटेंटच दाखवत नाही चेन्नई की जिंकायचंय आम्हाला म्हणून. आरसीबी सोबत पण सेम केलं त्यांनी.
समजू शकतो अनिमेश. समजू शकतो.
ते कसं आहे?
हा ना असे दोन दोन टाईपचे टीम्स आहेत. एक तो खूप इंटेंट दाखवतात पण जिंकत नाही.
हा.
एक इंटेंटच दाखवत नाहीये.
एक फक्त चेन्नईला हारून असं वाटतं की ट्रॉफी जिंकलेत.
हा.
आणि एक टीम
अरे हेटर हेटर आहे हेटर ते हरल्यावर त्रास होतो ना तर ऍक्सेप्ट करू शकत नाही. असं आम्हाला बरं वाटतंय ठीक आहे आरसीबी जिंकली आहे.
पण मला ह्या वर्षी वाटतंय खरंच की आरसीबी जिंकेल.
आरसीबी जिंकले.
खरंच वाटतं.
मला कमान
हे तोडू.
मला पण नाही. मला पण वाटतं यावर्षी हैदराबाद जिंकेल.
की
टचवूड
हा.
ही एकच प्रॉमिसिंग टीम दिसते की जी चांगली खेळते सलग ती म्हणजे आरसीबी दोन मॅच मध्ये तरी.
पार्टिकल पार्टिकल बोर्ड अरे मग ते तर आरसीबीच्या हिस्ट्रीमध्ये तेच आलंय ना सगळं.
हा ते खरी गोष्ट आहे.
आधीचे चार मॅच जिंकतात
सगळेच चांगले.
चला.
एकदम आणि नंतर कॅल्क्युलेटर काढून बसतात.
आणि मुंबईचं एकदम उलट आहे.
हा मुंबईचं एकदम अरे मग नंतर अंबानी खेळतो ना.
स्टार्टिंगच्या पहिले हारतात एकदम. मी तेच सांगतो सगळ्यांना की पहिली
अंपायर
पहिले प्लेयर्स खेळतात.
मॅच का जिंकत नाही की अंबानी बोलतो की मी जो खर्च केला ऑप्शन मध्ये ते बघू ना कसे खेळतात.
हा. हा.
नंतर तर आहे आपला खिस्सा जाम पैसा.
तर मला आता असं वाटतंय की हे डिबेट न संपणार आहे. तर आपण आपला एपिसोड इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील आणि काही इन्फॉर्मेशन मिळत असेल आणि मजा येत असेल आमच्या व्हिडिओजमधून तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेअर करा कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये जरूर कळवा की कसे आमचे व्हिडिओज वाटतात.
तुम्हाला जर वाटत असेल अनिकेत नसल्याने पण मज्जा येते तर ते पण आम्हाला कळवा. असं काय प्रॉब्लेम नाही.
खरे एक जाधव बदलू शकतो आपण दुसऱ्या जाधवसाठी
आम्ही एक एक माणूस ऍड करू.
दुसरा
काहीच
हा हा.
झाला.
प्रॉब्लेम नाही.
आणि मी अनिकेतचा लहान भाऊ आहे. Thanks bye bye.
Bye bye भेटूया.